thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. येत्या सोमवारी मुस्लिम बांधवांच्या साजरा होत असलेल्या बकरी ईद या पवित्र सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी विटा पोलिसांचा रूट मार्च.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
येत्या सोमवारी मुस्लिम बांधवांचा बकरी ईद हा पवित्र सण विभागात सर्वत्र साजरा होतोय. कायदा व सुव्यवस्था राखून भाईचारा व सलोख्याच्या वातावरणात बकरी ईद आनंदात साजरी व्हावी. विटा शहरासह विटा पोलीस ठाणे हद्दीतील सर्वच गावांमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी. समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून बकरी ईद हा पवित्र सण भयमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी विटा पोलिसांच्या वतीनं आज शनिवार दिनांक 15 जून रोजी सांगली पोलीस दलांतर्गत विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील व विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा शहरात रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चला विटा पोलीस ठाण्यापासून सुरुवात करून छत्रपती शिवाजी महाराज चौक, नेहरू नगर, जुना गावभाग, गांधी चौक, उभीपेठ, कराड रोड, क्रांतीवीर नानासाहेब पाटील पुतळा, संगम मेडिकल कॉर्नर, मायणी रोड, चौंडेश्वरी चौक, लेंगरे रोड, मुख्य बसस्थानक, खानापूर रोड असा मार्गक्रमण करीत विटा पोलीस स्टेशनमध्ये या रूट मार्चचा समारोप करण्यात आला. यावेळी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी विटा शहरासह विटा पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या सर्व गावातील नागरिकांना आगामी येणारी बकरी ईद शांततेत पार पाडावी असं आवाहन केलंय. यावेळी निर्भया पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक जयश्री वाघमोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर, पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन येळेकर, पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे, सह पोलीस उपनिरीक्षक चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक शेंडगेकर, पोलीस उपनिरीक्षक वाहतूक नियंत्रण कक्ष सचिन माळी यांच्यासह वाहतूक पोलिसांनी या रूट मार्चमध्ये सहभाग घेतला.